काल दिनांक 30 सप्टेंबर रोजी जेव्हा आम्ही ईदगाह बडल्यावर अवैध खोदकाम झालेला आहे हे लक्षात आला, तेव्हा आम्ही स्थळ पाहणी केली आणि स्थळ पाहणी करताना ते लक्षात आला की सुमारे 400-500 ट्राल्या गौण खनिज हे वाळू माफिया किंवा गौण माफिया यांनी त्या ठिकाणी वाहलेला आहे. आणि बोदवड शहरात गौण खनिजाचा प्रकार इतका वाढलेला आहे की प्रशासन जाणीवपूर्वक याकडे दुर्लक्ष करत आहे का, असं आम्हाला शंका उपस्थित राहिली. म्हणून आज बोदवड शहरातील सकल मुस्लिम समाजातर्फे ईदगाह बडल्यावर झालेला अवैध गौण खनिजा विरोधात तहसीलदारांना निवेदन केलेलं आहे की संबंधितांवर पंचनामे व चौकशी करून कारवाई करण्यात यावी. गौण खनिजाचे प्रकार बोदवड तालुक्यात भरपूर प्रमाणात वाढलेले असताना आणि विशेष म्हणजे ते ईदगाचा विषय सेन्सिटिव्ह विषय असतो, मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांचा विषय असतो. त्या ठिकाणी झालेला गौण खनिजाचा प्रकार हा अतिशय निंदनीय आहे. त्या प्रकाराचा मी जाहीर शब्दात निषेध करतो आणि तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे की संबंधितांवर कारवाई करण्यात यावी. विशेष म्हणजे आम्ही जिल्हाधिकारी साहेबांनाही आमचा शिष्टमंडळ भेटणार आहे आणि कारवाईची मागणी करणार आहे. Thank you.
Bodwad शहरातील गच्ची ताब्याच्या घरांचा भव्य रहिवासी प्रकल्प म्हणजे नियोजित जयनगर. प्रधानमंत्री आवास योजनेतील 214 युनिट असलेला प्रकल्प. 2 रूम किचन, 3 रूम किचनचे डुप्लेक्स आणि दुकाने. 5 एकरात पसरलेला भव्य प्रकल्प. भारतात कुठेही ज्या कुटुंबांच्या नावाने घर नको, अर्थात पती पत्नी आणि वार्षिक उत्पन्न रुपये 3 लाखपेक्षा कमी आहेत, त्यांच्यासाठी या योजनेची मुदत फक्त 31 डिसेंबर 2024 पर्यंतच आहे. आजच या प्रकल्पातील घरांची बुकिंग करा आणि 2,50,000ची सबसिडी आणि हो, 5% मुद्रांक शुल्क सुद्धा माफ. तहसील कार्यालय व गोरक्षणपासून 2 मिनिट अंतरावर, जामनेर राष्ट्रीय महामार्गापासून रस्ता. 2 रूम किचन गच्ची ताबा घरे, 3 रूम किचन डुप्लेक्सची घरे. दुकाने.
प्रकल्पाची वैशिष्ट्ये: संपूर्ण प्रकल्पास कंपाऊंड व गेट, त्यामुळे सुरक्षित. कॉन्क्रीट रस्ते व गटारी, पथदिवे, गार्डन, पाण्यासाठी HDPE pipeline व विहीर, देवालय, आनंदनगर येथून बाजूचे प्रवेशद्वार, सोयी सुविधांसाठी प्रस्तावित मोकळी जागा, प्ले एरिया आणि अनेक सुविधा. भरपूर घरांचे काम पूर्णत्वास आलेले असल्यामुळे प्रत्यक्ष येऊन समक्ष पाहण्याची संधी. आमचे आपणास निवेदन आहे की आयुष्यातील घरांचे स्वप्न पूर्ण करण्याची संधी आपल्यापर्यंत चालून आलेली आहे. त्यामुळे आपण आजच या, पहा आणि आपल्या आवडीचे घर बुक करून आपल्या कुटुंबाचे स्वप्न पूर्ण तर कराच, सोबतच कुटुंब प्रमुख म्हणून जबाबदारी सुद्धा पूर्ण करा. ही संधी येणे म्हणजे योगायोगच समजावा, कारण जवळचे भविष्यातही ही संधी नव्हेच.